नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मी बँकेत अडतीस वर्ष नोकरी केली. बँकेच्या स्टाफ ट्रेनिंग कॉलेजचा प्रिन्सिपॉल झालो. मॅनेजमेंट, बँकिंग हे विषय शिकवत असे. त्यातले काही जे प्रेरणादायी विषय आहेत ते आपल्यापर्यंत पोचवावेत म्हणून आनंदाचं ए टी एम ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला आज सांगतोय तो आहे ट्रान्झॅक्शनल ऍनालिसिस. ट्रान्झॅक्शनल ऍनालिसिस म्हणजे माणूस असं का वागतो, माणसाचं वर्तन याचा अभ्यास, याचं विश्लेषण, ते कळलं की आपण त्याच्याशी ॲडजस्ट होऊन कसं वागायचं हे कळायला लागतं. थोडक्यात काय, आपलं आयुष्य सुखी, समाधानी, आनंदानं जायचं असेल, यशस्वीपणे पुढं जायचं असेल तर आजूबाजूच्या माणसांचाही अभ्यास करायला लागतो. त्या अभ्यास करण्याचं तंत्र म्हणजे हे ट्रान्झॅक्शनल ऍनालिसिस आहे. त्याच्यात पहिला भाग येतो तो मॅस्लो थेरी. मॅस्लोचा असा त्रिकोण आहे आणि त्याच्यात टप्पे आहेत. मुळातला टप्पा म्हणता की माणूस पहिल्यांदा का तसं वागतो, तर नेसेसिटीज, आवश्यक त्या वस्तू मिळवायसाठी तो काम करतो. अन्न, वस्त्र, निवारा हे प्राप्त व्हावं म्हणून ते तो काम करतो. मग त्या कॅटेगरीतलाच माणूस असेल तर त्याला ते कसं मिळेल हे पाहिलं त्या कामगाराला तर मालकाचं काम झालं. पण ज्याचा अन्न, वस्त्र वगैरे आता सगळं भागलेलं आहे त्याला ते देऊन तो खुश होत नाही. मग त्याच्या पुढचा भाग काय झाला, तो माणूस का काम करतो, तर अन्न, वस्त्र, निवाऱ्याच्या वरचा भाग म्हणजे सुखदायी वस्तू, आनंददायी वस्तू, लक्झरी. त्याला वाटतं मला आता चांगल्यातली स्कूटर असावी, स्कूटर झाल्यावर वाटतं कार असावी, परदेशात एकदा तरी जाऊन यावं, ब्रँडेड कपडे घालावेत, चांगल्या रेस्टॉरंटमध्ये जावं.
ह्या गरजांसाठी तो माणूस काम करायला लागतो. पण हा मुळातला बेसिक नीड झाला, लक्झरी झाली, तर आता पुढं तो काय करणार आहे? सगळं काही भागलं की तो वरच्या याला येतो, तो म्हणजे सेल्फ ॲक्च्युअलायझेशन. माझ्या गरजा भागलेल्या आहेत, माझी सुरक्षितता, त्याचे कामं झालेली आहेत, लक्झरी मिळालेली आहे. सेल्फ ॲक्च्युअलायझेशन म्हणजे मला महत्त्व मिळालं पाहिजे, मी म्हणेन तसं व्हायला पाहिजे, मी मोठा आहे हे समाजाला कळलं पाहिजे, मला अध्यक्षपदाची आमंत्रण आली पाहिजे, प्रमुख पाहुणा म्हणून माझं नाव आलं पाहिजे, वृत्तपत्रात माझं नाव दिसलं पाहिजे, याच्यासाठी तो प्रयत्न करायला लागतो. काही जण तर घरात वर्तमानपत्र घेतल्यावर आपलं नाव आलं आहे का हेच बघत असतात, त्यांना बाकीचं काय कर सगळं झालेलं असतं, आता हेच पाहिजे हेच पाहिजे. ही मॅस्लो थेरी आहे. मग अशा पद्धतीनं माणसं वागतात. त्याचं तो आत्ता कोणत्या स्टेजवर आलेला आहे याचा तुमचा अभ्यास पाहिजे की आता ही व्यक्ती सेल्फ ॲक्च्युअलायझेशनमध्ये आहे, म्हणजे प्रमुख पाहुणा म्हणूनच त्यांना बोलवलं पाहिजे. त्यांना काही बेसिक नीड्स म्हणून पेढ्याचा पुडा घेऊन जाऊन ते आनंदी राहणार नाही आहेत, हे लक्षात यायला लागतं. हा पहिला भाग झाला. अजून एक याच्यात काय झालं, वैयक्तिक झालं, असा असा हा माणूस आहे, दुसऱ्या चौकोनात तो माणूस आहे आणि बघायचं आहे. ईद इगो सुपर इगो म्हणून एक थेरी आहे. असा गोल आहे, त्याला आम्ही ईद म्हणतो. ईद म्हणजे काय? माझ्या इच्छा. प्रत्येक माणसाची इच्छा असते. ईद नंतर इगो. इच्छा म्हणजे ही इच्छा पूर्ण करण्याची ताकद माझ्यात आहे का, त्याला इगो म्हणतात. आणि ही ताकद असूनसुद्धा ती पूर्ण करता येते का नाही, करायची का नाही, हे ठरवणारा तिसरा गोल आहे, त्याला सुपर इगो म्हणतात. ईद, इगो, सुपर इगो. उदाहरण घेऊया. लहान मुलगा आहे आणि शाळेतनं सांगितलेलं आहे की तुम्ही दहा रुपये घेऊन यायचे, अमक्या अमके वहीच्यासाठी द्यायचे आहेत. आईने त्याला दहा रुपये दिलेत आणि तो शाळेत निघाला आहे. वाटेत दुकान दिसतं, त्याच्या काचेमध्ये त्याला दिसतंय छानपैकी चॉकलेट आहे. त्याला ते फार आवडतं, तो जवळ जाऊन बघतो आणि चॉकलेट बरोबर त्याची तो किंमत किती आहे बघतो, दहा रुपये. अरे वा वा वा, छान छान. आता ईद काय, इच्छा काय, मला चॉकलेट हवं आहे. इगो काय, Capacity to convert id into action. Ego काय, किती शक्ती आहे का तुझ्याकडे? आहे, माझ्या खिशात दहा रुपये आहेत.
देऊया, चॉकलेट घेऊया, मजा करूया. पण तिसरा गोल महत्त्वाचा आहे ना, सुपर इगो. तो सुपर इगो काय सांगतो की अरे आईनी कशासाठी पैसे दिलेत, आजच्या आज शाळेत द्यायचेत म्हणून दिलेत, हे असे वापरणं बरोबर नाही. आणि तो मग ते चॉकलेट घेत नाही आणि शाळेत जाऊन पैसे देतो. पण इच्छा असून ती पूर्ण, ताकद असून ती पूर्ण करता आली नाही म्हणून त्याच्या मनामध्ये ते चॉकलेट कायमचं राहतं, कायमचं राहतं. आणि आपल्या जवळच्या ह्या सगळ्या व्यक्ती आहेत, यांच्या अतृप्त राहिलेल्या ज्या इच्छा आहेत त्या त्यांच्या डोक्यात भरलेली माणसं आपल्या पुढं आहेत, म्हणून ती सामान्यासारखी वागत नाहीत. पण हा सुपर इगो कशाचा आहे लक्षात घ्या, की कॅपॅसिटी असेल आणि थांबवलं तरच तो डोक्यात राहतो, नाही तर माझ्या मनात आलं मी पंतप्रधान व्हावं, इच्छा, कॅपॅसिटी आहे का नाही आहे, मग काय सुपर इगो आणि काहीच लागत नाही, ते मनात राहत नाही, आली इच्छा गेली ती. जे व्हावं वाटतंय आणि होऊ शकतोय तरी होत नाही, ते आपल्याला त्रास धरत. ह्या स्तरावरती माणसं राहतात. म्हणजे मॅस्लो झाला, ईद इगो झालं, तिसरा आहे ओके नॉन ओके, थॉमस हॅरिसचं, I am okay, others are not okay. मी प्रामाणिक आहे, बाकीचे लोक कुठं प्रामाणिक आहेत, आहे आजकाल काही नाहीच आहेत. मी हार्डवर्क करतो, कष्ट करतो, बाकीचे हार्डली कामं करतात, करतच नाहीत. असं जर त्याचा एक्स्ट्रीम झाला तर माझा सुपेरियरिटी कॉम्प्लेक्स होतो आणि हे सगळे वाईट, सगळे वाईट असं होतं. हे फार तापदायक होतं. मग दुसरी स्टेप काय, I am not okay and others are okay. तुमचं बरं आहे हो, आमचं असंच चालायचं. काही नाही, काही झालं की तुमचं बरं आहे, हे बाकीच्यांचं चांगलं आहे, आमचं असंच आहे. काय आम्ही कुठल्या मुहूर्तावर आलो या जगात कळत नाही बाबा, ग्रहच आमचे बरोबर नाही, तेच नाही. काही झालं तर बस चुकली तरी बघा आम्ही आलो ना की बस चुकतेच. आता त्या काय ड्रायव्हरला माहिती आहे, पण नाही माझं बरोबर नाही, माझं बरोबर नाही हेच म्हणत राहायचं. याचा एक्स्ट्रीम झाला तर वाईट, त्याला इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स म्हणतात. एक्स्ट्रीम झाला तर ना, थोडंफार होतं कधी, एक्स्ट्रीम झालं तर वाईट आहे ते. मग तिसरी स्टेप काय, I am not okay and others are not okay. मी काम चुकार आहे माहिती आहे हो, पण कोण काम करतंय हल्ली, असंच जग चाललंय.
माझ्यातनं नाही स्वच्छता होत, पण कोण स्वच्छता ठेवतं, हे असंच चालायचं. मला झाला वेळ, पण कोण वेळ पाळतंय, असंच चालायचं. याचा एक्स्ट्रीम जर झाला तर त्याला जगण्यासारखं काहीच नाही जगात वाटायला लागतं आणि ते फार धोकादायक असतं. I am not okay, others are not okay. आणि यांच्यासाठी दोनच ठिकाणं आहेत, ती पुण्यामध्ये एकमेकांच्या समोर आहेत. एक आहे येरवडा जेल, जेलमध्ये तो गुन्हेगार बनतो, नाहीतर एक आहे मेंटल हॉस्पिटल, तो वेडा बनतो एक्स्ट्रीम झाला तर. म्हणून काहीच जगात राहिलं नाही, काही करण्यासारखं असं राहायचं नाही. मग काय करायचं? I am okay, others are okay. माझ्या दृष्टीने मी असं होतो, एखाद्याला होतो वेळ, बाकीचे येतच असतात तो, एखाद्याला होतो असं म्हणायचं. बाकीचे काम करतात म्हणून तर हा भारत पुढं चालला आहे ना, जग पुढं चाललेलं आहे. काही जण नसतील का, कारण असं I am okay, others are okay. मग मला एका विद्यार्थ्यानं विचारलं याचा एक्स्ट्रीम काय? म्हणलं त्याला एक्स्ट्रीमच नसतो, हेच त्याचं यश आहे. I am okay other. अजून एक तत्व आहे ह्या ट्रान्झॅक्शनल ऍनालिसिस, माणूस का वागतो शोधायचं, ते आहे parent adult child ego. Parent ego म्हणजे सारखं तो आपल्या पद्धतीने आमच्या घरात असं चालतो तसंच होणार, आमच्या ह्या संस्थेत ही पद्धत आहे तसंच होणार, काही बदलायचं नाही, काही नाही. पेरेंट अडल्ट आहे तो विचार करतो की असं असं व्हायला पाहिजे का, हे खरं आहे का, इतरत्र काय चाललं आहे, त्यातलं चांगलं काय ते बोला. आणि चाइल्ड इगो म्हणजे सगळंच कॅज्युअली घ्यायचं, हसत खेळत राहायचं, मुलासारखं वागायचं, काही आनंद विनोद एवढंच. मग समोरचा त्या कुठल्या स्टेजमध्ये आहे बघायचं, तो पेरेंटवर आहे का अडल्टवर आहे का चाइल्डवर आहे, त्याप्रमाणे त्याच्याशी वागलं तर ते योग्य होईल. तो आत्ता हसत खेळत आहे, चहा पाणी करतोय, त्यावेळेला विनोद केला तर ठीक आहे, पण साहेब आपले फार गंभीरपणे त्या एका प्रकल्पाचा अभ्यास करतायत आणि त्यावेळेला मी त्यांच्या पुढं विनोद सांगितला तर ते चालणार नाही, ट्रान्झॅक्शन बरोबर झालं नाही. तो खूप कामात आहे, अडल्ट त्याच्यावर चाललेलं आहे त्याचं. आणि त्यावेळेला मी त्याला म्हटलं की हे असं पाहिजे वगैरे काही नाही, आमच्या इथे हे असंच होणार तसंच पाहिजे, की झालं, वाद सुरू झाला. म्हणून ह्या वेगवेगळ्या थेरीज मी मांडतो. सबंध दिवसाचा क्लास चालतो हा, लोक इतका आनंदानं घेतात. मी त्यांच्या कुठल्या परिस्थितीत तुम्ही आत हे करून घेतो, फार मजा येते मजा येते. निदान असं हे सगळं तंत्र आहे हे आपल्यापर्यंत आणावं म्हणून हे मांडलेलं आहे. तुम्ही त्या अभ्यासाकडं जा, त्याचा अभ्यास करा आणि माणसं सगळी कशी आनंदी राहतील हे पहा.
मन आहे प्रत्येकाला, ते जाणा. आणि या व्यवहारात तो आत्ता कुठे आहे त्याच्याशी ॲडजस्ट होईन असं मी व्यवहारात येतोय का, आणि ते करा, तर खरी त्यातली मजा आहे. त्याचा तुम्ही अनुभव घ्या. शेवटी काय, तुम्ही यशस्वी व्हाल, आनंदी व्हाल. हे दुर्मिळ जो लाभ आहे मनुष्यत्वाचा मिळालेला तो सुखासमाधान जाल याच्यासाठी आहे. तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, अधिक अभ्यास करा, हे विषय आहेत ते जाणून घ्या, यशस्वी व्हा. धन्यवाद.